काल विधान भवनात झालेला जो राडा आहे ना, हे संपूर्ण महाराष्ट्राने पाहिलेलं आहे. कोणी त्या कार्यकर्त्याला मारायला सांगितलं हे सुद्धा abp mazaने चांगल्या प्रकारे व्हिडिओ दाखवलेला आहे. माझं काय म्हणणं आहे, विधान भवन सारखा जो पवित्र प्राणांगण आहे, ज्या ठिकाणी मुख्यमंत्री, आमदार, त्यांचे स्वीय सहाय्यक, अधिकारी हे सगळे वावरत आहेत. अरे ज्या ठिकाणी हे हे आमदार सुरक्षित नाहीत त्या ठिकाणी ही महाराष्ट्रातली जनता कशी सुखी राहू शकते? मुख्यमंत्री, हे काय चाललंय आपल्या राज्यात? एक लक्षात घ्या, ज्यांनी हे जे घाणेरडे काम केलंय ना, ज्यांनी मारायला लावलंय आणि ज्यांनी मारलंय ना, ह्या सर्वांवरती गुन्हे दाखल झाले पाहिजे. एक लक्षात घ्या, जो कार्यकर्ता ते देशमुख या कार्यकर्त्याला मारलेला आहे तो कुणाच्या सांगण्यावरून मारलेला आहे याची चौकशी झाली पाहिजे, गुन्हा दाखल झाला पाहिजे. माननीय मुख्यमंत्री साहेब, एक लक्षात घ्या, महाराष्ट्रातली ही जी जनता आहे ना ती सुखी समाधानाने राहण्याचा प्रयत्न करते. आज जर तुम्ही मुख्यमंत्री आहात, तुमच्याकडे जबाबदारी आहे महाराष्ट्राची. तुम्ही हा महाराष्ट्र शांततेने जर तुम्हाला ठेवायचा असेल तर तुम्ही या आमदारांना आवर घातला पाहिजे, नसेल तर ही जनता अशा घाणेरड्या राज्यकर्त्यांना एके दिवशी घरी बसवल्याशिवाय राहणार नाही.